एक संघपणे आपण या ठिकाणी जातोय, कारण जी जातीवादी शक्ती या महाराष्ट्रात आता राज्य करते, देशावर राज्य करते, त्याला पराभूत करायची जबाबदारी, देशात पराभूत करायची जबाबदारी, राज्यात पराभूत करायची जबाबदारी ही आपल्यावर आहे. सुरुवात सांगलीने केली पाहिजे. स्वातंत्र्य लढाई वसंतदादांनी सुरुवात केली, देश स्वतंत्र झाला. ह्या भाजपपासून स्वतंत्र ह्या देशाला करायचं असलं तर सांगलीतनं ही मशाल पेटली पाहिजे. ही मशाल पेटायची जबाबदारी विश्वजित कदमांच्या खांद्यावर आपण सगळ्यांनी मिळून दिलेली आहे. आणि म्हणून ह्या सांगली शहरात बाळासाहेबांनी निवडलेला अध्यक्ष झालेला आहे. कुणी काय गैरसमज करू नये. कुणाचा असते पेपरला कधी कधी बातम्या ह्याची त्याची, काही झालेलं नाही. कुणाला काय गैरसमज असेल, काहीतरी बाबा मध्ये माचीस टाकू की काडी टाकू, पडणार नाही. ही आम्ही दोघं एवढे एकजीव झालेलो आहे, त्यामुळे कुठला निर्णय कसा झाला तो आम्ही दोघं मिळूनच घेतो. कोण वर आणि कोण खाली नाही, एक संघपणे हीच अपेक्षा आमची कार्यकर्त्यांकडे.